नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. मोरया ग्रुपचे सर्वेसर्वा विविध प्रकारचे विकास कामांसाठी शासनाकडून व आमदार फंडातून निधी मिळवून विकास कामाचे स्वप्न न दाखविता प्रत्यक्ष काम करून दाखविण्याची धमक असलेले युवा नेतृत्व माननीय अशोक लक्ष्मण राठोड यांचा एक जून रोजी असणाऱ्या चाळीसाव्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मोरया मित्रमंडळ व गांधीनगर ग्रामपंचायत दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जय सेवालाल मित्रमंडळ व श्री सेवा प्रतिष्ठान दुधनी, तालुका अक्कलकोट. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथे सामाजिक कार्यकर्ते आझमभाई शेखजी यांच्या कार्यालयात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दुधनी येथील धनगर समाजाचे अध्यक्ष एकनाथ मोसलगी यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी आर पी आय जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, मानव सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ता कांबळे, अंदेवाडीचे सरपंच रमेश धोडमनी, निंगप्पा निंबाळ, मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक हाजी रऊफ साब, सामाजिक कार्यकर्ते आझम शेखजी, बसू गुरुभेट्टी, गणपती गोटे, रमजान नदाफ आदी उपस्थित होते. शेवटी आभार आझम शेखजी यांनी मानले. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या रणरागिणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा एकतीस मे सतराशे पंचवीस साली आपल्या महाराष्ट्रातील चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या काळामध्ये म्हणजे सतराशे पंचवीसच्या काळामध्ये सुद्धा आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये अस्पृश्यता, जातीभेद हा मोठ्या प्रमाणात होता. त्या काळी शिक्षणाचे तुटवडा असल्याने त्यांचे आई वडील त्यांचे जे वडील होते ते थोडं शिक्षित असल्याने त्यांना अहिल्याबाई होळकरांना, राजमाता होळकरांना आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून थोडं त्यांना शिक्षण दिलं. त्या शिक्षणाच्या जोरावरती राजमाता होळकर यांनी आपल्या असंख्य बांधवांना, आपल्या असंख्य रणरागिणी महिलांना त्यांनी जेवढं शक्य होईल त्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करून एक समाजामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये त्यांनी आपली प्रगती केली. त्यांच्या या प्रगतीबद्दल आपण सर्वांनी त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या दिलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या केलेल्या कार्याचा अहवाल घेऊन आपण त्यांच्याच मार्गाने पुढचं पाऊल उचलून कार्य करत राहो, एवढंच मी त्यांच्या राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त सांगून शुभेच्छा देतो.
Audio Jungle.